हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज छान अशी एक रेसिपी घेऊन आले तुमच्यासाठी, ती आहे लाटीवड्याची. तर चला तर मग आज छान ही रेसिपी एकदा बनवून बघूयात. खायसाठी चविष्ट, स्वादिष्ट आणि टिकाऊ आहे बरं का. खरं म्हणजे दोन ते चार दिवस चांगली टिकते बघा, खराब होत नाही, काय नाही, एकदम खुसखुशीत खमंग आणि तोंडाला चव येणारी अशी ही रेसिपी आहे, ती म्हणजे लाटी वड्यांची. तर चला तर मग बनवूया. तर त्यासाठी इकडं ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला अर्धी वाटी, गव्हाचं पीठ अर्धी वाटी, बाजरीचं पीठ अर्धी वाटी आणि बेसन पीठ आपल्याला एक वाटी घ्यायचं आहे. ही सगळं पीठं आपल्याला एकत्र छान अशी चाळून घ्यायची आहेत, मस्त छान चाळून घ्यायची आणि त्यानंतर छान एकत्र करायची. तर बघा वड्या बनवल्यानंतर ह्या खूप छान लागतात चवीला आणि आजारपणात किंवा म्हणा काही खाऊ वाटत नसेल तर ह्या वड्या बनवून खाल्ल्यानं खूप छान वाटत वाटतं बघा आणि चवीलाही चांगल्या लागतात. आणि तसेच आपण कुठं बाहेरगावी जात असेल, लांबचा प्रवास असेल दोन तीन दिवसाचा, तरी अशा टिकाऊ असा हा पदार्थ आपल्याला आपण सोबत घेऊन जाऊ शकतो. चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकतो बघा. बाजरीच्या भाकरीबरोबर तर एक नंबर आणि जबरदस्त लागतो बघा. तर इकडे छान पीठ मिक्स करून हलवून घेतलेलं आहे, त्यात चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर हा मसाला बारीक केलेला आहे, वाटून घेतलेला आहे. ह्या मसाल्यामध्ये चार पाच हिरव्या मिरच्या, दोन चमचे लाल तिखट, जिरं, ओवा, खायचा सोडा आणि लसूण, तर हे सगळं एकत्र करून छान बारीक करून घेतलेलं आहे बघा. आणि इकडं गॅसवरती एक पातेलं तापत ठेवलेलं आहे मी आणि त्यामध्ये आपल्याला एक एक तांब्या पाणी गरम करायला ठेवायचं आहे.
तर ए.
त्यानंतर ही छान मोदकाची चाळण घ्यायची आहे वड्या उकडण्यासाठी बघा. तर ह्या चाळणीला आतून तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि छान असं पातेल्यावरती गरम करायला पाणी ठेवलेलं त्या पातेल्यावरती ठेवून द्यायचे आहे. तर हे सगळं मसाला वगैरे मिक्स करून मी हे पीठ मळून ठेवलं होतं बघा एक दहा ते पंधरा मिनिटासाठी. तर छान इकडं मळून झालेलं आहे आणि मी इकडं वाटायला चालू करत आहे बघा, ते सॉरी लाटायला चालू करत आहे. तर छान असा आपण चपातीला जसा गोळा बनवतो तसाच मोठ्या आकारामध्ये छो मोठा असा गोळा घ्यायचा आहे आपल्याला आणि गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला. गव्हाचं पीठ घेऊन हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ लावल्यामुळे खाली चिटकत नाही बघा. तर गव्हाचं पीठ लावून मस्त लाटून घेत आहे मी इकडं. तर असाच व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, शेअर करा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला तर व्हिडिओ आता कंटिन्यू बघूयात. तर इकडे छान असं लाटून वगैरे झालेलं आहे आणि आता एका वाटीमध्ये आपल्याला थोडेसे तीळ घ्यायचे आहेत भाजून. आणि तर मी इकडे छान असे तीळ भाजून घेतले थोडेसे आणि त्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं आहे बघा. तर इकडं मी दोन तीन चमचे शेंगदाण्याचं कूट ॲड केलेलं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला लाल तिखट ही यामध्ये थोडंसं ॲड करायचं आहे. तर इकडे एक चमचा लाल तिखट मी ॲड केलेला आहे आणि ह्यात आपल्याला थोडंसं तेल ओतायचं आहे बघा, आपलं खायचं तर थोडंसं त्यामध्येही तेल ओतायचं आहे.
आणि आपण जे लाटून घेतलेलं आहे पीठ त्यालाही तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. तर इकडे छान असं मी लाटून घेतले, त्याला असं इकडं छान तेल लावून घेतलेलं आहे बघा. आणि आता हे सगळं मिश्रण ह्यावरती आपल्याला टाकायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मी हे टाकून छान असं पसरवून घेतलेलं आहे सगळीकडे आणि थोडंसं वरूनही तेल ओतलेलं आहे. आणि अशा प्रकारे सगळीकडे लावून घेऊन आपल्याला आता याचे घड्या घालायच्या आहेत बघा. एकावरती एक अशा छान अशा चौकोनी घडी मारून घ्यायची आहे. आणि घडी मारतानाही मधून असे ते मिश्रण कुटाचं केलेलं ते लावून घ्यायचं आहे आपल्याला इकडे. तर इथं मी सगळं लावून घेत आहे बघा आणि छान अशा घड्या मारत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही छान घड्या मारून घ्या व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आणि खूप छान बनतात बघा ह्या वड्या. आणि टिकतात पण चार चार दिवस तर शंभर टक्के टिकतात म्हणजे टिकतातच. तर चला तर इकडं मी छान घड्या वगैरे मारून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी छान घड्या मारून घेऊन याला त्यानंतर कट करायचं आहे. तर मी पुढं कट करते, व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर चला आता आपण वड्या कट करून घेऊया. तर इकडे छान अशा मी चाकूने इकडं आ वड्या कट करून घेते बघा, छोट्या छोट्या चौकोनी आकाराच्या आणि मस्त अशा छानशा. आणि त्यानंतर ह्या त्या चाळणीमध्ये आपल्याला उकडायला ठेवायच्या आहेत बघा. तर तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित सगळं करा आणि छान अशा चविष्ट वड्या बनतात.
तर फायनली इकडं माझ्या सगळ्या वड्या बनवून उकडून घेतलेल्या आहेत मी छान अशा आणि त्यानंतर मी थंड करून आता तळून घेत आहे बघा. तर गॅसवरती कढई तापायला ठेवून कढईत चांगलं तेल तापल्यानंतर आपल्याला ह्या वड्या त्या ते गरम तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत छान अशा. मीडियम गॅसवरती आतूनही छान भाजतात, उकडल्यामुळे आतूनही चांगल्या शिजलेल्या असतात. तळल्यानंतर खूप छान अशा लागतात. ह्या बिना तळताही आपण खाऊ शकतो, कारण उकडलेल्या असतात ना, उकडलेल्या पण छान लागतात आणि तळल्यानंतरही छान लागतात. आणि बघू शकता किती छान अशा आपल्या ब लाटीवड्या बनवून तयार आहे. तर चला, रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅन बाय बाय. भेटू अशा नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एक रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.